आणि <clears throat> किती महिने झाले झाले दादा तुम्ही हळद लावून?
3 महिने झाले ते.
हे बघा मित्रांनो, 3 महिन्याचं पीक आहे हे जे हळदीचं हे, म्हणजे 3 महिने झालेत हळद लावून लागवड होऊन. तर बघू शकता आपण. तर बाकी म्हणजे <clears throat> ते डब्बा घ्या दादा तुमच्या हाती एक. तर तुम्ही बाकी शेतकरी बांधवांना काय सांगू शकता, म्हणजे काय सांगू शकता तुम्ही, काय संदेश देणार तुम्ही सांगा थोडं. हळद म्हणजे ॲग्रीबूस्टरचं काय रिझल्ट आहे आणि त्यांना वापर केला पाहिजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आणि उत्पादन वाढवलं पाहिजे, याच्यावर काय बोलता तुम्ही सांगा तुमचं.
अतिशय नंबर 1 टॉपवर रिझल्ट आलेला आहे असं आम्हाला वाटते. बाकीच्या औषधी मारून पाहिले आम्ही, आम्हाला काय फरक जाणवला नाही. याचा छान रिझल्ट आलेला आहे. तर मला एक सांगायचं आहे की शेतकरी बांधवांना की ॲग्रीबुस्टरचा रिझल्ट केला तर आपली जमीन चांगली राहते, याचा रिझल्ट बी चांगला आहे, हळद अशी हिरवीगार पडते.